गृहिणी म्हटलं की घरामध्ये आपल्याला काही ना काही कामे ही रोजचीच असतात, पण कधी कधी आपल्याला महिन्यानंतर कामे करावी लागतात किंवा काही आठवड्यापूर्वी तयारी करावी लागते. तर तशीच भरपूर काही कामे असतात आणि तेच मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सकाळचा माझा इथे स्वयंपाक बनवून झाला होता आणि त्यानंतर मी लगेच भांडेसुद्धा धुवून ठेवली होती टोपलीमध्ये, जसं की तुम्हाला दिसत आहेत. आणि आता म्हटलं चला गॅस आणि किचन ओटा जो आहे तो एकदा क्लीन केला ना म्हणजे निवांत दिवसभर बसता येतं. सगळ्यात महत्त्वाचं तर मग हेच जास्त काम असतं, कारण जर घरामध्ये आपला गॅस किचन ओटा क्लीन असेल तर दिवसभर निवांत जरी बसलं किंवा मग ते पाहिल्यानंतर आपल्याला बाकीची जी काही इकडची तिकडची कामे आहेत तर ती करताना आळस किंवा काही वाटत नाही, मस्त वाटतं. कारण जर फ्रेश दिसत असेल तर ते पाहून आपल्याला कोणतंही काम करायला उत्साह तर मिळतोच. तर त्यामुळे म्हटलं की चला पटकन हे जे काम आहे तर ते आवरून घेऊया आणि तेच काम इथे करायला मी लागली आहे. भांडी थोडीशी जरा आज जास्तच पडली होती. कधी कधी असं होतं की थोडंसं जास्त काही वेगळं करण्यात आलं किंवा मग काही भांडी असतील की कधी कधी थोडीशी जास्त भरली जातात, तर त्यामुळे मग ती भांडी क्लीन करून घेतली. आता अजून बाकीची जी काही कामे आहेत तर ती करायची होती. तर त्यामध्ये मला काल मसाला डब्बा क्लीन करायचा होता, पण ते काही झालंच नाही. तर म्हटलं चला आता आज फायनली क्लीन करूयात, कारण यामधलं का एक दोन वाट्या रिकाम्या पण झाल्या होत्या आणि दुसऱ्या भरून ठेवण्याआधी एकदा जर आपण हा व्यवस्थित क्लीन करून ठेवला तर मग परत अजून महिनाभराचं टेन्शन मिटून जातं. तर त्यामुळे मग हे काम करायला घेतलं. मसाला डब्याच्या जेव्हा वाट्या ठेवते मी त्याच्या आधी मी असा पेपर टाकत असते, जेणेकरून याच्यावरती जरी काही पडलं तर ते अलगद आपल्याला उचलून घेता येतं आणि डब्बा पण आपला खूप जास्त घाण होत नाही. जेवढ्या वाट्या रिकाम्या झाल्यात तर त्या आम्ही सगळ्या धुवायला टाकल्या. कोणताही डब्बा असला तर माझं तेच काम असतं की क्लिनिंग करून नंतरच मग त्यामध्ये जे काही सामान असेल तर ते भरायचं. जसं की मसाला डब्बा पण मी आता इथं धुवून साईडला ठेवला आहे, तो चांगला वाळेपर्यंत आता बाकीची जी काही कामे आहेत तर ती करून घ्यायची. तर त्यामध्ये मेन म्हणजे अजून मिक्सर पण एकदा फिरवून घ्यायचं होतं, म्हणजे ओल्या कपड्याचा एकदा हात फिरवून घेतला तर हे पण व्यवस्थित क्लीन होतं. तसं तर आपण जेव्हा जेव्हा आपल्याला मिक्सरचा वापर करतो तर त्यावेळेला आपण लगेच क्लिनिंग करतो, पण कधी कधी जर जास्त वापर होत नसेल तर मग अशा वेळेला आपल्याला काढून ते एकदा परत क्लीन करून घ्यावं लागतं. आणि आता सध्या माझा असा विचार चालू आहे की याच्यावर एक कव्हर बनवूया, जेणेकरून हे पण व्यवस्थित असं राहील.
त्यानंतर मनुके माझ्याकडे होते आणि हे पण एक दोन दिवस झालं आणून असेच ठेवले होते, बरणीमध्ये भरून ठेवायचे राहूनच गेले. आणि आज ही बरणीसुद्धा रिकामी झाली होती, तर म्हटलं चला कोणतेही आपल्याकडे ड्रायफ्रूट्स असतील तर शक्यतो काचेच्या बरणीमध्ये ठेवायचे, जेणेकरून ते खूप जास्त दिवस राहतात. आणि मग माझ्याकडे बरणीच शिल्लक नव्हती म्हणून म्हटलं चला आता आज फायनली बरणी रिकामी झाली आहे तर यामध्येच ठेवूयात. आणि हे झाकणवरून तर कळतच असेल, ही जामची बरणी आहे आणि या बरणीमध्ये मी आता भरून ठेवते. आणि ही बरणी मेन म्हणजे मी वरती ठेवणार आहे, जेणेकरून कोणीही आलं तर त्यांना दिसलं की लगेच ते पटकन घेतात. जर असे काही सामान आपण इकडे तिकडे ठेवलं ना तर घरातले कोणी खात नाहीत, प्रत्येक वेळेला मग आपल्याला त्यांना काढून द्यावं लागतं. वरती ठेवलं म्हणजे कसं त्यांना ते इझिली दिसतंसुद्धा आणि ते घेतात पण मग, तर त्यामुळे इथं माझं तेच काम सुरू होतं. तर आता चला हे पण ठेवून घेते. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये अशा काही जागा असतात किंवा अशी काही कामे असतात की जी आपल्या डेलीमध्ये लक्षात येत नाहीत, तर त्यातलंच म्हणजे हे, तर पण मी हे आठवड्याला लक्ष देऊन करत असते. तर आपले जे कोणते स्विचबोर्ड आहेत तर ते सगळे क्लिनिंग करायचं काम हे आपल्या डेलीच्या वापरामधले आहेत. प्रत्येक वेळेला आपण button on off on off हे करत असतो, सकाळ दुपार संध्याकाळ. आणि लहान मुलं असतील तर ते कधी कधी त्यांच्यासोबत खेळतात किंवा त्यांना पण असं वाटतं की मला पण चालू करायचं आहे किंवा बंद करायचं आहे, तर त्यामुळे ते खराब होतात आणि माझंही सोबतही तसंच होतं. तर मी लक्ष करून आठवड्याला हे काम करत असते की आठ दिवस झाले की लक्ष करून पाहायचं आणि खराब झाले असतील तर लगेच क्लिनिंग करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी इथं कोलिनचा वापर करते आणि कोलिनने ते खूप जास्त लवकर निघतंसुद्धा. तर एक कपडा घ्यायचा आणि कपड्यावरती मी कोलिन स्प्रे करते आणि त्यानंतर मग असं बोर्डवरती घासून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय याला भरपूर असे डाग लागले होते काही काही स्विच बोर्डला, तर ते सगळेच जे काही स्विच बोर्ड आहेत घरातले एक पाच सहा असतील ते सगळेच मी क्लिनिंग अशा पद्धतीने करते. आणि प्रत्येक रूममध्ये एक दोन एक दोन तर असतातच, तर ते सगळेच मी अशा पद्धतीने क्लीन केले ना लवकर होतात, कमी वेळात होतात. आणि लक्ष देऊन आपल्याला अशी जी काही छोटी मोठी कामे आहेत तर ती करावी लागतात घरामधली, जेणेकरून आपलं घर साफसुथरं आणि नीटनेटकं राहील. तर यासाठी प्रत्येक गृहिणीचा हा प्रयत्न असतोच, तसा मीही करते. आणि अशा पद्धतीने माझी क्लिनिंग चालू असते, म्हणजे जेणेकरून आता आठवडाभर काही टेन्शन राहणार नाही, आठवडाभर आपण निवांत राहूत. अशी काही कामे असतात जी की आपल्याला आठवड्याच्या आधी केली तर आठवडाभर आपण त्या कामांमुळे एकदम निवांत राहतो.
त्यानंतर मला आता आज हा टेबलसुद्धा थोडासा क्लीन करायचा आहे. आपण तसं तर शोच्या वस्तू किंवा काही पण असं ठेवतोच, पण बऱ्याच वेळेला लहान मुलं असतील ना घरामध्ये तर ते काहीही कुठेही ठेवतात आणि आपल्याला त्याच त्याच वेळेला जरी आवरणं झालं नाही, कारण कधी कधी कसं होतं की आपण एखाद्या कुठल्या कामामध्ये जर गुंतलेलं असेल आणि त्यांचा तो खेळायचा टायमिंग असेल तर त्यावेळेला ते इकडच्या तिकडच्या वस्तू घेतात आणि इकडे तिकडे कुठं पण नेऊन ठेवतात. तर ते मग आपल्याला लगेच आवरणं नाही झालं तर मग एक दिवस असा वेळ काढून ते आपण जेव्हा असं व्यवस्थित डीप क्लिनिंग करतो त्यावेळेला आपल्याला दिसतं की अरे हे ह्यांनी इथं ठेवले, हे तिथं ठेवले, असं बऱ्याच वेळेला होतं माझ्या बाबतीत तरी. तर इथं टेबलवरती पण ती बऱ्याच वेळेला खेळत असते आणि मग ती काही ना काही सामान इथेच आणून ठेवते तिचं जे काही असेल ते, आणि मग ते इथेच राहतं आणि मी इकडे तिकडेच शोधत असते. तर आज हे पण सगळं मी क्लीन करायला घेते. म्हणजे हे पाच सहा दिवसांनी पाच सहा दिवसांनी जेव्हा आपण डीप क्लिनिंग करतो तर त्यावेळेला हे आपल्याला कळतं की कुठे काय आहे आणि कसं ठेवलं आहे ते. तर तेच मी इथे सगळं आता म्हटलं चला हे पण आज व्यवस्थित आवरून घेऊया. दोन दिवस झाले मी इथे तिने काय ठेवलं होतं सामान ते काही जास्त पाहिलं नव्हतं आणि एक दोन मणीसुद्धा होते तर ते पण मला पलीकडच्या साईडला दिसले जे की ते तिने ठेवले होते. आणि आता हेच सगळं मी व्यवस्थित आवरून घेते. अशी काही छोटी मोठी कामे करण्यामध्ये आपला बऱ्यापैकी वेळ जात असतो घरामध्ये. आणि असं कामांना म्हणजे वेळ दिला किंवा आपण डिवाईड केलं की कधी काय करायचं क्लिनिंग, या दिवशी हे करायचं, त्या दिवशी ते करायचं, असं केलं म्हणजे आपलं रेग्युलरली घर पण छान स्वच्छ राहतं. आजची ही छोटी मोठी क्लिनिंग मी तुमच्यासोबत शेअर केली आहे आणि काही गोष्टी पण शेअर केल्यात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.